Jai Dwarkadhish मित्रांनो, आज आपण आहे द्वारकामध्ये आणि लास्ट व्हिडिओमध्ये आपण होतो श्री रुक्मिणी मंदिराजवळ. इथून फक्त तीस ते चाळीस किलोमीटरच्या अंतरावर श्री Nageshwar Jyotirlinga आहे आणि तुम्ही बस किंवा ऑटो करून तिथे जाऊ शकतो. दर्शन के लाइन में लग के हमने किए नागेश्वर महादेव के दर्शन और यहाँ से हम जाने वाले गोपी तालाब. हे येत असाल तर तुम्ही गोपीचंदन वगैरे घ्यायला विसरू नका, कारण इथले गोपीचंदन खूप फेमस आहे. समुद्र के बीच बसा पवित्र द्वीप, यहाँ का हर कोना श्री कृष्ण की महिमा से भरपूर है. फिर यहाँ से तीस से चालीस किलोमीटर का ट्रैवल करके हम पहुंचे Dwarka beach. बीच पे आने के बाद हमने किए थोड़े से मजे और सनसेट का अच्छा सा व्यू देखने को मिला. नंतर आम्ही रूमवर गेलो, जेवण केलो आणि फ्रेश होऊन निघालो रेल्वे स्टेशनसाठी. इथून पुढे आम्ही कुठे जाणार आहे, गेस करा कमेंटमध्ये. पुढील पार्टसाठी follow, like, share and subscribe.